Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बटाटा शेवपुरी रेसिपी पाहणार आहे. खूप छान ही रेसिपी आहे आणि सर्वांनाच बटाटा शेवपुरी म्हटलं की सर्वांनाच आवडते. घरच्या घरी आपण खूप छान पद्धतीने अशा प्रकारे शेवपुरी बनवू शकतो. रेसिपी आपण लास्टपर्यंत नक्की बघा. इथे आता आपण हिरवी चटणी तयार करण्यासाठी इथं मी एक वाटी पुदिना घेतलेला आहे. पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याची पानं काढून घ्यायची. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पुदिना घातलेला आहे. अर्धी वाटी मी इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून नीट करून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. चार पाच आपण लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि चार मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची तुम्हाला तिखट जशी हवी चटणी त्याच्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकताय. आठ दहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि अर्धा लिंबाचा रस आपण आता पिळून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व असं आपण रस पिळून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यानुसार मध्ये चवीनुसार अर्धा चमचा साधं मीठ घातलेलं आहे आणि थोडा अर्धा चमचा सेंधव मीठ घातलेला आहे. आता आपण मिक्सरला झाकण लावून छान अशी वाटण करून हिरवी चटणी रेडी करून घेणार आहे. पाहू शकताय अशा प्रकारे पाणी घालून वाटायचं. छान प्रकारे आपली ही हिरवी चटणी रेडी झालेली आहे. तुम्हाला हिचं थिकनेस कमी जास्ती करू शकताय, थोडंसं पाणीही ॲड करू शकताय. जास्ती थिक वाटली तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालतं. पाहू शकताय अशा प्रकारे हे कन्सिस्टन्सीमध्ये मी हिरवी चटणी बनवलेली आहे. चला तर आता आपण गोड चटणी बनवूया. इथे एक वाटी मी चिंच घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आठ ते दहा खजूर घातलेले आहेत. खजूरमधल्या बिया काढायच्या आणि घालायचं. अर्धी वाटी मी इथं गूळ घातलेला आहे आणि चवीनुसार त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि थोडंसं अर्धा चमचा त्याच्यामध्ये तिखटही घालणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि छान कुकरला आपण एक दोन शिट्टी काढून घ्यायची. एक दोन शिट्टीमध्ये छान आता आपली ही चिंच शिजलेली आहे. पाहू शकताय सर्व असं मिक्स करून घ्यायचं. मॅशरने अशा प्रकारे तुम्ही मॅश करू शकताय, नाहीतर हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लावू शकताय. मी इथं अशा प्रकारे मॅशरनं सर्व मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण ही चटणी गाळून घ्यायची आहे. गाळणीने हे आता आपण सर्व चटणी गाळून घेऊया. एका बाउलमध्ये हे सर्व काढून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं असं कण उरलेले असतात ते साईडला काढलेले आहे. अशा प्रकारे ही आपली गोड ही चटणी रेडी झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये चार बटाटे उकडून घेतलेले आहे. बटाटे थोड्या हातानेच असे मॅश करून घ्यायचे. आपल्याला हे छोट्या छोट्या अशा पीसेसमध्ये बटाटे पाहिजे आहे. मी हातानेच इथं कुस्करून घेतलेले आहे बटाटे.
अशा प्रकारे आपले हे बटाटे मॅश करून झालेले आहे. आपल्याला फार असं त्याची एकदम पेस्ट नाही करायची, थोडेसे जाडसरच ठेवायचं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा सेंधव मीठ घातलेला आहे, थोडासा अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. तिखट तुम्हाला जसं आवडतं त्याच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकताय. थोडी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे असं केल्यामुळं बटाट्याला छान तिखट, मीठ आणि चाट मसाल्याची चटपटीत अशी टेस्ट येते. सर्व बटाट्याला छान प्रकारे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे हे आता आपलं बटाट्याचं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण थोडंसं एका बाउलमध्ये दही घेणार आहे. दही इथं मी तीन चार चमचे घेणार आहे. आता आपण हे दही थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हँड बीटरनं अशा प्रकारे छान हे दही एकसारखं करू शकताय. त्याच्यामध्ये चवीनुसार मी थोडीशी एक चमचा साखर घातलेली आहे आणि चिमूटभर थोडंसं मीठ घालायचं. सर्व गा मीठ आणि साखर घातल्यानंतर अशा प्रकारे हँड बीटरनं मिक्स करून घ्या. म्हणजे एकसारखे आपले हे दही मिक्स होतं, त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहत. पाहू शकताय अशा प्रकारे छान असं आपलं हे दही फेटून घेतलेलं आहे. आता आपण पुरी सर्व अशा प्रकारे हो मध्ये त्याला क होल करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपली हिरवी आणि गोड, तिखट गोड आणि थोडंसं दही फेटून घेतलेलं. अशा प्रकारे सर्व मिश्रण रेडी आहे. बटाट्याचंही मिश्रण रेडी आहे. इथं मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतलेलं आहे आणि बारीक शेव घेतलेले आहे. चला तर आता आपण एका प्लेटमध्ये अशा प्रकारे पुऱ्या ठेवून घ्यायच्या. पाहू शकता अशा प्रकारे सर्व पुऱ्यांना मोठे होल करून घ्यायचं. त्याच्यामध्ये बटाट्याचं मिश्रण भरणार आहे. सर्व पुऱ्यांमध्ये अशा प्रकारे हे बटाट्याचं मिश्रण भरायचं. आता त्याच्यावरती आपण थोडीशी हिरवी चटणी घालणार आहे. सर्व पुऱ्यांमध्ये अशा प्रकारे हिरवी चटणी घालून घ्यायची. आता आपण गोड चटणी घालणार आहे. जे आंबट गोड चटणी बनवली होती ती घालायची आहे. सर्व पुऱ्यांमध्ये छान प्रकारे अशी आंबट गोड चटणीही घालून घेतलेली आहे. आता आपण सर्व पुऱ्यांमध्ये थोडं थोडं दही टाकणार आहे. अशा प्रकारे सर्व पुऱ्यांमध्ये दही घालून घात झालेलं आहे. आता आपण वरून सर्व पुऱ्यांमध्ये थोडासा कांदा आणि टोमॅटोही घालायचा आहे. टोमॅटो कांदा सर्व पुऱ्यांमध्ये थोडा थोडा घालून घ्यायचा. पाहू शकता अशा प्रकारे मी कांदा, टोमॅटो सर्व घातलेला आहे. वरून सर्व कोथिंबीर घालायची आहे आणि वरून थोडीशी शेव घालायची. शेव सर्व पुऱ्यांमध्ये आतमध्ये छान घालायची.
पाहू शकताय शेवई सर्व अशा पुऱ्यांमध्ये घालून घेतलेली आहे. आता वरून पुन्हा आपण थोडीशी गोड आणि तिखट चटणी घालणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी थोडीशी वरून गोड चटणी आणि तिखट चटणी घातलेली आहे. वरूनही सर्व असं थोडंसं दही स्प्रेड करून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर, कांदा सर्व वरूनही तुम्हाला हवं तसं तुम्ही टेस्टनुसार घालू शकताय. मी वरून थोडासा चिमूटभर चाट मसाला घातलेला आहे, म्हणजे छान चाट मसाल्याचे एक पुरींना सर्व टेस्ट लागते. पाहू शकताय अशा प्रकारे सर्व मी कांदा टोमॅटो घालून शेव घालून गार्निशिंग केलेलं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही घालून घेऊ शकताय. पाहू शकता अशा प्रकारे आपली दहीपुरी रेडी झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर आणि टेम्पटिंग दिसत आहे. पाहताच सगळ्यांना तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारे ही दहीपुरी घरच्या घरी होते. नक्की बटाटा पुरी किंवा तुम्ही ही दहीपुरी अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.